या आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील. काश्मीरमधून सुखरूप पुण्यात परतल्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील यांनी थेट गुडघ्यावर बसत अजित पवारांचे पाय धरले. रुपाली पाटील यांच्या कृतीनं उपस्थितांचं लक्ष वेधलं. 2 दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार करून भ्याड हल्ला केला. या घटनेदरम्यान रुपाली पाटील जम्मू काश्मीरमध्ये होत्या. त्या प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत होत्या. भावूक होत त्यांनी विमानांची मागणी केली होती.
कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहे. सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे, तातडीने आपण ही सोय करावी.
त्यावेळी अजित पवारांनी फोन करत रुपाली पाटील यांना मदतीचं आश्वासन दिलं होतं. त्याप्रमाणे विमानं देखील पाठवली. जम्मू काश्मीरमधून सुरक्षित परतल्यावर रुपाली पाटील आज अजित पवारांना भेटल्या. जम्मू काश्मीरमध्ये असताना अजित पवारांनी रुपाली पाटील यांना धीर दिला होता. त्यावेळी फोन करत अजित पवारांनी मदतीचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर अजित पवारांचे आभार मानायला रुपाली पाटील यांनी थेट गुडघ्यावर बसत पवारांचे पाय धरले. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Bureau report, Maharashtra news 24.